नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकताच अर्थसंकल्प जाहीर झाला आहे आणि अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी बऱ्याच योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे. त्याच्यापैकी एक लाडकी बहीण योजना. या योजनेचे अर्ज कसा भरायचा, अटी काय आहेत, कागदपत्रे कोणकोणती लागणार, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळणार आहे त्याविषयीची माहिती घेऊया, जेणेकरून व्हिडिओ तुम्ही जर या योजनेमध्ये पात्र नसाल तर बघण्याची गरज नाही. तर सर्वात अगोदर पहिला नियम आहे, लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे हे तर सर्वच असणार आहेत. त्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. त्यानंतर किमान वयाची 21 वर्षे पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत अशा महिला पात्र ठरणार आहेत. म्हणजे मित्रांनो, कोणतीही महिला असो, म्हणजे विवाहित असो किंवा विधवा असो किंवा घटस्फोटित असो किंवा दुसऱ्यावर अवलंबून असणारी निराधार महिला असो, या सर्व महिला यासाठी पात्र ठरणार आहेत आणि 21 ते 60 वर्ष हे वय असणार आहे. त्यानंतर पुढे बघूया. तर मित्रांनो, त्यानंतर बघूया सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. आता प्रत्येक महिलेचं बँक खातं राहिलेलंच आहे, प्रत्येक महिला बँक खातं उघडून घेतच आहे, यात काही वाद नाही. 100पैकी 1% काहीतरी महिला असतील ज्यांचं बँक खातं नसणार आहे. त्यानंतर लाभार्थीचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. आता गोरगरीब महिलांचं उत्पन्न जास्तीत जास्त 1 ते 1.5 लाखाच्या आतच असतं, काम करून खाणाऱ्या महिलांचं, त्याच्यात पण वादच नाही असणार नाही. तर त्यानंतर मित्रांनो बघूया, वयाची अट वगैरे बघितलेलं आहे आपण. त्यानंतर पुढचा नियम बघूया. तर मित्रांनो, लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा? तर योजनेच्या लाभासाठी अर्ज हा ऑनलाईनच असणार आहे, हे तर सर्वांना माहीतच आहे. ऑफलाईन पण असणार आहे, पण ऑफलाईनपेक्षा ऑनलाईन अर्ज सोयीस्कर ठरणार आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे सोबत फॉर्म भरताना. तर लाभार्थ्याचे आधार कार्ड, नुसतं आधार कार्ड असणं आवश्यक नाही, तर ते अपडेटसुद्धा असणं आवश्यक आहे. म्हणजे मोबाईल नंबर वगैरे, पाठीमागच्या साईडला ॲड्रेस बरोबर, जर लग्न झालेलं असेल तर पतीचे नाव आणि लग्न नसेल झालं तर वडिलांचं नाव असणं आवश्यक आहे आधार कार्डवर, म्हणजे आधार कार्ड अपडेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढे बघूया, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट आणि महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला या दोन्हीपैकी एक डॉक्युमेंट लागणार आहे. म्हणजे डोमासाईल तर आता वयस्कर महिलांचं तर डोमासाईल नसणार आहे, त्यातच वादच नाही. आणि काही महिला अशिक्षित असू शकतात, त्यांचं तर जन्माचा दाखला वगैरे मिळणारच नाही. जन्माचा दाखला म्हणजे TCसुद्धा चालू शकते, पण त्यांचं ते सुद्धा नसणार आहे. आता ज्या महिलांचं डोमासाईल वय व अधिवास प्रमाणपत्र नसणार आहे त्यांनी लवकरात लवकर वय व अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. आणि ज्या महिलांचा TC वगैरे असेल ज्यांच्याकडे, ते जन्माचा दाखला म्हणून प्रूफ म्हणून ते सुद्धा चालू शकतं. त्यानंतर पुढे बघूया. तर मित्रांनो, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, तर वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणं अनिवार्य आहे. म्हणजे मित्रांनो, 2.5 लाखाचं पेक्षा कमी उत्पन्न आहे असं दाखवण्यासाठी आपल्याला उत्पन्नाचा दाखला तर 101% लागणारच आहे. त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचं प्रमाणपत्र देखील काढावं लागणार आहे.
तर 2.5 लाखाच्या आजचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढायचं आहे तुम्हाला तहसीलमधून किंवा सेतू केंद्रावरून, म्हणजे उपविभागीय अधिकारी यांचा स्टॅम्प वगैरे असतो त्याच्यावर. त्यानंतर पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स कॉपी असणं आवश्यक आहे. आता ऑनलाईन फॉर्म भरते वेळेस हे स्कॅन करावं लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो देखील आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला स्कॅनिंगसाठी असणं आवश्यक आहे. आणि तुम्ही जेव्हा हे फॉर्म भरल्यानंतर प्रिंट तुम्ही जेव्हा अंगणवाडी सेविका वगैरे यांच्याकडे देसाल तेव्हा हा फॉर्मची प्रिंटसाठी झेरॉक्स कॉप्या लागतील. त्यानंतर मित्रांनो रेशन कार्ड तर लागणारच आहे. तुमचं कोणतं रेशन कार्ड आहे, पिवळं लाल ते काय असणार आहे त्यानुसार तुमचं रेशन कार्ड तर लागणारच आहे. त्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचं एक हमीपत्र ते साईटवरच मिळणार आहे तुम्हाला, ते डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्यावर तुमची साईन वगैरे घ्यायची आहे आणि ते परत ऑनलाईन फॉर्म भरते वेळेस साईटवर अपलोड करायचं आहे. त्यानंतर पुढे बघूया. आता सर्वांना प्रश्न पडलेला असेल की अर्ज कुठे भरायचा, ऑनलाईन अर्ज भरायचा पण कुठे भरायचा. अर्ज करण्याची प्रक्रिया योजनेचे अर्ज पोर्टल की म्हणजे साईटवर जाऊन, CSC सेंटरवर जाऊन किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे किंवा आपल्या ग्रामपंचायतमध्ये जे ऑपरेटर असते त्याच्याद्वारे तुम्ही अर्ज भरू शकता. त्यासाठी पुढील प्रक्रिया तुम्ही फॉलो करू शकता. म्हणजे पुढील प्रक्रिया म्हणजे कोणती प्रक्रिया, तर मित्रांनो अर्ज भरायसाठी तुम्हाला उद्यापासून सर्व्हर ऑनलाईन होणार आहे, म्हणजे 1 जुलैपासून सर्व्हर ॲक्टिव्ह होणार आहे. तर उद्या काय करायचं आहे, तुम्ही तुमचे जर डॉक्युमेंट सर्व रेडी असतील तर तुम्ही CSC केंद्रावर, सेतू केंद्रावर किंवा ग्रामपंचायतच्या ऑपरेटरकडे जायचं आहे आणि तिथे तुमचा अर्ज भरायचा आहे. उद्यापासून अर्ज 1 जुलैपासून ते 15 जुलैपर्यंत भरायचे आहेत. 1 जुलैपासून 15 जुलैपर्यंत म्हणजे 15 दिवसाचा कालावधी देण्यात येणार आहे म्हणजे अर्ज भरण्यासाठी आणि पुढील प्रक्रियेसाठी 15 दिवस म्हणजे तुमचे जवळपास ऑगस्टपासून पैसे तुमच्या खात्यावर पडण्यास सुरुवात होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला परत एकदा सांगतो, सबस्क्राईब करून टाका मित्रांनो.